स्वागत करायचं आहे विषय आहे आव्हाने या या विषयावर शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत संबोधित करणार आहे बाबासाहेब थोरात आणि विश्वनाथ स्वामी शिवसेनेचे दोन्ही शहर प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी चंद्रकांतजी खैरे साहेबांचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे यानंतर बाळासाहेब थोरात आणि विश्वनाथ स्वामी साहेब चंद्रकांत खैरे साहेबांचं स्वागत करते आपण सगळे उदय ठाकरे साहेबांचं मार्गदर्शन आहोत खैरे साहेबांना विनंती करणार आहे आपण कोणत्याच राजकीय आव्हाने या विषयावर मार्गदर्शन करावं हो। महाराष्ट्राची कुलसार वाहून

संकल्प मेळावा आपण या ठिकाणी येत आहोत त्यांचे प्रमुख मार्गदर्शन आणि आपले शिवसेनेचे प्रमुख महाविकास आघाडीचे नेते सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांना मानाचा मुद्रा करून त्याप्रमाणे आदित्य साहेबांना मानाचा मुद्रा करून आपले शिवसेनेचे नेते संपला आपले शिवसेनेचे नेते साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी जय महाराष्ट्र उपस्थित सर्व बंद वाढ प्रचंड गर्दीमध्ये हा शिवसंकल्प दौरा माननीय उद्धव साहेबांचा संभाजीनगर मधून सुरुवात होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग होऊन मी या ठिकाणी मुद्दा माझा या ठिकाणी सांगतो ज्यांनी ज्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो अरे वाजवला त्याचं स्वागत आहे ना राजीव शिंदे राजीव शिंदेला मी आधीच सांगत होतो की ते शिवसेनेमध्ये ये म्हटला जर आधी जर आला असता तू लोकसभेच्या आधी तर मी निघून असतो आला परंतु मुंबई ना पंचवीस हजार मतदाना दिली दिली मला पण दिली असेल मग हरकत नाही तो आता आला आपल्याला पुढे अजून खूप काम करायचं आहे शिसुले परिवाराचे अक्षेश सिसोले इथे चीछ, आले मी त्यांचं पूर्ण शिसुले परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो कल्याणरावजी पाटील हे अनेक वर्ष या जिल्ह्याचे नेते पण होते त्यांच्या घराचे होते आणि त्यावेळेस पंडित पाटील यांनी कारखाना सुरुवात केला होता हा आणि तो कारखाना सुरुवात केल्यानंतर मग संपूर्ण पैठण तालुका सुनाम सुनाम करण्याचं काम हे शिसोले परिवाराने केलं आमचे मित्र होते त्यांनी सुद्धा खूप चांगलं त्या ठिकाणी काम केलं आता ही सगळी मंडळी त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात जरी असले तरी मला या ठिकाणी पूर्णपणे खात्री आहे शिसोले परिवाराने या ठिकाणी मी सांगू इच्छितो कोणत्याही त्या गद्दाराला पाडायचं आहे गद्दार पाहणार का त्याप्रमाणे बाकीचे इतर सर्व जे आलेले बी आर एस आरबीआय सगळे आले त्यांचं मी मला स्वागत होतो या संपूर्ण समाजाच्या जिल्ह्याच्या होते त्याचं स्वागत करतो मराठा जेवती स्वागत करतो म्हणून मी या ठिकाणी राजीव सांगे बाजू आपल्याला त्या गद्दाराला पाहायचं की ज्या गद्दाराने रोज साहेबांच्या बाबतीत शिवसेनेच्या बाबतीत त्या ठिकाणी उलट मोठं बोलतो त्याचा खात्मा करायचं राष्ट्रीय आणि म्हणून मी या ठिकाणी तुला त्या ठिकाणी तुला स्वागत करतो मनापासून आणि एकच या सगळ्या जे आले आलेले आहेत त्याला मी विनंती केली हात जोडून विनंती करेन गटबाजीमध्ये मध्ये जायचं नाही आपण सर्व उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आदित्यसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत गडबाजीमध्ये जर गेला तर त्या ठिकाणी राजकारण संपत आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की कोणत्याही परिस्थिती त्या ठिकाणी शिवसेना खरं म्हणजे आंदोलनातून पुढे येते आपलं हे शिबिर मार्गदर्शन करण्यासाठी असतं पण आपण इतके आंदोलन केले आत्तापर्यंत प्रचंड आंदोलन केले पण अनेक जण म्हणतात की आंदोलनातून शिवसेना उभं राहिली अनेक आंदोलन केले आपण खूप आंदोलन केले पण आता जसं जसं त्या ठिकाणी आपण पुढे जातो तसं तसं त्या त्याप्रमाणे आपल्याला आंदोलनाची दिशा बदलावी लागते आणि म्हणून या ठिकाणी मी सांगेन आपल्या सर्वांना पुढे आपल्याला सर्वांना या ठिकाणी पुढे जायचं आहे आणि आज उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये जे काही नवीन रचना निर्माण झाली ती परत एकदा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी नव्हे तर देशात एक मोठं वादळ निर्माण झालं ते अरे उद्धव साहेब ख जबरदस्त आहे त्यांचेही त्यांनीच मोदींना बोलू शकतात आज मोदींनी किती खोटे नाटे केले अहो पंधरा लाखापासून तर आतापर्यंत रोज जातात हे करायला लागले आता महिला आज सगळ्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन उभं राहतात तिथे काही नाही आहे पुढे ब दोन महिन्याचं फक्त बजेट आहे आणि मग या महिला काय करतील म्हणून या सगळ्या खोटे गोष्टी करणारे हे सगळे भाजपचे लोक मोदी असतील की त्यानंतर मग ते त्यांचे साथीदार असतील गृहमंत्री काही काही उपयोग नाही आणि मग आता या सगळ्या खोट्या गोष्टीला पण आम्ही चारसो पाच जाईंग चारसं पाच गेलेच नाही कारण माननीय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी शरद पवार साहेब असतील बाकी सर्व असतील त्यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली जे काही कळलं की आता यामध्ये सरकार बदलणार आहे पण मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की प्रकारे या सर्व नेत्यांच्यामुळे लवकरच त्या ठिकाणी हे मोदी सरकार कोसळणार आहे आणि कोसळल्यानंतर मी या ठिकाणी सांगतो की आपलं उद्धवसाहेबांचं सरकार त्या ठिकाणी केंद्रात पण येईल आणि महाराष्ट्रात पण येईल म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आतापासून आपसातलं सगळं मिटून टाका नाही आपल्याला फक्त आता आपलं महाराष्ट्रात आपण जिंकायचं आहे मराठी सरकार आपल्याला आणायची आहे आपण फक्त आता नऊ जरी जागा मिळवल्या असतील तरी आपण त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त जागा मिळवायच्या मागे एकदा ज्यावेळेस माननीय शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आलं होतं आपलं त्यावेळेस आपल्या सतरा जागा मराठवाड्यामध्ये आल्या होत्या सतरा जागा शिवसेनेच्या आणि म्हणून आत्ता तसंच त्या ठिकाणी सतरा तर वीस जागा त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आपल्याला आणावं लागतील मी या ठिकाणी सांगेन साहेबांना की या पूर्ण नऊच्या नऊ जागा ज्या या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या होत्या त्या फक्त शिवसेना भाजपा युती म्हणून आल्या होत्या परंतु माझा पराभव झाल्यानंतर एक मोठी मागच्या वेळेसचा जो पराभव झाला त्यानंतर लक्षात लोकांच्या एमआयएम परत येईल आता जातीवादी पक्ष एम आय एम या ठिकाणी यायला लागला आता ने त्या ठिकाणी खूप म्हणजे दंगली बिंगली घालायला सुरुवात केल्या आणि म्हणून लोकांनी पाहिलं नको हे नको आणि म्हणून नऊच्या जागा त्या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेच नाही युतीच्या संपूर्णच्या संपूर्ण जागा जा आल्या होत्या आणि आता सुद्धा आपल्याला सुद्धा तसंच करावं लागेल तसंच करावं लागेल म्हणून या ठिकाणी निर्माण जोरदारपणे या ठिकाणी हा एमआयएम परत रोगवार करतोय हा आय परत पौर्व आणि मध्यमध्ये डोक्यावर काढतोय तिथे आपले पौर्व आणि मध्य हे आपले शिवसेनेचे आहेत त्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या पश्चिमपासून सगळे नऊचे नऊ जागा त्या ठिकाणी आपल्या आहेत आणि आपल्या आणण्यासाठी ताकदीने मशाल हातात घ्या आणि मशाल हातात घेऊन त्या ठिकाणी आपण जोरदारपणे त्या ठिकाणी उत्तव साहेबांच्या ठोकाने आपण यशस्वीने वाटचाल करूया एवढंच सांगतो तुम्हाला सर्वांना आणि ते ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांना त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि सा सा, मी सांगितल्याप्रमाणे गटबाजीमध्ये जायचं नाही आपण आपल्या माननीय उद्योगीचा आदेश त्या ठिकाणी पाहायचा एवढंच सांगतो जय हिंद जय भारत धन्यवाद खैरे साहेब यानंतर मी शिवसेनेचे सचिव